कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. माघी गणेशोत्सवानिमित्त अष्टविनायक तीर्थक्षेत्र पाली नगरी सजली, भाविकांचा उत्साह शिगेला, देवस्थानातर्फे विविध कार्यक्रमांची मांदियाळी. कुलाबा किल्ल्यात माघी गणेशोत्सव साजरा. किल्ल्यात आंग्रेकालीन गणपती मंदिरात उत्सव, दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. खेडमधील सिद्धिविनायक मंदिरात माघी गणेशोत्सव. सिद्धिविनायक मंदिराला पेशवे काळापासूनचा इतिहास. आणि बेलापूर कोर्टात सुकून प्रकल्प सेंटरचे उद्घाटन संपन्न. न्यायमूर्ती रेवती मोहितेंच्या प्रमुख उपस्थितीत प्रकल्पाचे उद्घाटन. आता पाहूया सविस्तर वृत्त. श्री जन्मोत्सव कोकणात दरवर्षी मोठ्या उत्साहात भक्तिभावात साजरा केला जातो. यावेळी विविध कार्यक्रम, जत्रोत्सव व जल्लोषमय कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. कोकणात अनेक गणपती देवस्थाने आहेत, त्यातील एक स्वयंभू गणपती मंदिर मुगवली हे आहे. माणगाव तालुक्यातील मुंबई गोवा हायवे लगत मुगवली येथे असलेल्या स्वयंभू गणपती मंदिरात श्री जन्मोत्सव दिनांक 1 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावेळी येथे जत्रा देखील मोठ्या प्रमाणात भरली होती. दरवर्षी विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे व यात्रेचे आयोजन विश्वस्त व ग्रामस्थ मंडळाकडून करण्यात येते. यावेळी महिला व बाल विकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी देखील श्रींचे दर्शन घेतले. अनेक भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. भक्तिमय वातावरणात शिस्तबद्ध पद्धतीने हा उत्सव साजरा करण्यात आला.
नमस्कार. सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र स्वयंभू गणपती मंदिर मुगवली या ठिकाणी श्री गणेश जन्मोत्सव फार मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा केला जातो. या मंदिराची जी आख्यायिका आहे ही फार मोठी आख्यायिका आहे आणि असा नवसाला पावणारा स्वयंभू गणराय, या गणरायाच्या आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं आमच्या या परिसरामध्ये, आपल्या परिसरातील आणि मुंबई, पुणे येथून फार मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित असतात आणि हा सोहळा आम्हा ग्रामस्थांच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थ आम्ही एकोप्याने हा आनंदाचा सोहळा या ठिकाणी साजरा करीत असतो. आणि या गणपती मंदिरामध्ये अनेक भाविक नवसाला पावणारा गणपती म्हणून या फार मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी उपस्थित असतात. तेव्हा या सोहळ्यासाठी आलेल्या भाविकांचं मनाचं समाधान होतं आणि म्हणून या माघी गणेश जयंतीचा फार मोठी आख्यायिका आहे. असा हा सोहळा या संपन्न होतो.
सर्वांना वेध लागून राहिलेला विनायक माघ महोत्सव सुरू झालेला आहे. अष्टविनायक श्री बल्लाळ विनायकाचा माघ महोत्सव साजरा होत आहे. या निमित्ताने देवस्थानातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी लाखो भाविक या महोत्सवात सहभागी होतात. त्या दृष्टीने देवस्थान प्रशासन, तालुका प्रशासनाने योग्य व नीटनेटके नियोजन केले आहे. यंदाही माघ महोत्सवानिमित्त पालीनगरी सजली आहे. उत्सवाची धामधूम व जय्यत तयारी पाहायला मिळत आहे. या दरम्यान देशभरातून लाखो भाविक श्री बल्लाळेश्वराचे दर्शन घेतात. भाविकांचा उत्साह शिगेला पोचलेला असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सर्वत्र धार्मिक व मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. पालीत मोठी यात्रा देखील भरली आहे. यावेळी कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असते. पालीत सद्यस्थितीत लाखो भाविक दाखल होत आहेत. माघ मासोत्सवानिमित्त अष्टविनायक श्री बल्लाळेश्वर मंदिर व परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई व सजावट करण्यात आली आहे. मोठी भव्य प्रवेश कमान देखील उभारण्यात आली आहे. यात्रेसाठी आकाश पाळणे व इतरही पाळणे दाखल झाले आहेत. याशिवाय मिठाई, खेळणी, विविध वस्तू आदींची दुकाने मांडली जात आहेत. हॉटेल तसेच इतर व्यावसायिक देखील जय्यत तयारी करत आहेत. ठिकठिकाणी फिरते विक्रेते देखील दाखल झाले आहेत. सर्वत्र माघ मासोत्सवाची लगबग पाहायला मिळत आहे. अलिबागच्या कुलाबा आंग्रेकालीन गणपती मंदिरात माघी गणेशोत्सव साजरा होत आहे. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. पहाटे काकड आरती नंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या असून उत्सव समितीतर्फे महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे.
हा तो काका ठेवतो बघ समोर. त्याची अशी मागणी आहे. त्याला आपला फोटो पाठवल्याशी मतलब ना, नाही त्याला मी काय करू.
सालाबादप्रमाणे पौष अमावस्येच्या मुहूर्तावरती श्री सत्यनारायणची महापूजेचे निमित्ताने बुधवार दिनांक 29 जानेवारी व गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी रोहा तालुक्यातील न्हावे येथे विविध कार्यक्रम घेण्यात आले. बुधवारी 30 जानेवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत सामाजिक बांधिलकी जपत कैलासवासी सुलोचना महादेव आडाव यांच्या स्मरणार्थ रोहा मेडिकल फाउंडेशन यांच्या सौजन्याने doctor Jadhav nursing home, doctor Ashok Jadhav, doctor Sandesh Shinde, शिबिर समन्वयक कमलेश साळवी, दिनेश भोईर यांच्या मार्गदर्शनाने मोफत आरोग्य शिबिरात मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी व ECG करण्यात आली. याचा 95 लाभार्थ्यांनी लाभ घेतला. तर KB हाजी बच्चू अली डोळ्यांचे व कान नाक घसा धर्मदाय हॉस्पिटल यांच्या सौजन्याने मोफत नेत्र तपासणी शिबिरात डोळे तपासून मोफत चष्मे देण्यात आले. यात 142 लाभार्थ्यांनी लाभ घेतला. 15 मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत.
गेल्या 51 वर्ष निरंतर आढाव परिवार महापूजेचे आयोजन करत आहे. यावेळी हजारो भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आढाव परिवाराने विशेष मेहनत घेतली.
नमस्कार, मी न्हावे, तालुका रोहा, जिल्हा रायगड इथून डॉक्टर पूनम केळकर बोलते आहे. मी अचानक गावात आले. इथे आमचं छोटंसं घर आहे आणि इकडे सत्यप्रसाद आढाव आणि त्यांच्या परिवाराने एक छोटासा उपक्रम राबवलेला आहे. 51 वर्ष त्यांच्याकडे नेहमी सत्यनारायणाची पूजा असते पौष अमावस्येला आणि तेव्हा ते एक शिबिर, मोफत आरोग्य शिबिर आयोजित करतात. गेल्या वर्षी त्यांनी सुरुवात केली तेव्हा होम मिनिस्टर आणि पैठणीचा खेळ लावला होता आणि त्याच्याबरोबरीने आरोग्य शिबिर पण लावलं होतं. याही वर्षी त्यांनी हा उपक्रम चालू ठेवलेला आहे, ज्यात ECG doctor Shinde रोह्याचे, नेत्र तपासणी रेवदंड्याहून टीम आलेली आहे आणि रँडम ब्लड शुगर पण त्यांनी चेकिंग वगैरे केलेलं आहे आणि गावच्या भरपूर ग्रामस्थांनी याचा फायदा घेतला, कारण हे टोटली कॅशलेस फ्री होतं. हे सगळं शिबिर फ्रीमध्ये केलेलं होतं त्यांनी. त्यामुळे त्यांनी ह्यापुढे असेच उपक्रम राबवावे याच्यासाठी त्यांना भरपूर शुभेच्छा.
खेडमधील सिद्धिविनायक मंदिराला पेशवे काळापासूनच मोठा इतिहास आहे. पेशवेकालीन वतनदार कार्ले आणि त्यांनी स्थापित केलेले खेडमधील सिद्धिविनायक मंदिर आणि शेकडो वर्षांपूर्वींचा पेशव्यांनी इनाम दिलेले तेन कार्लेवाडे यांचा आज संक्षिप्त आढावा घेणार असून यामागच्या इतिहासाला माझे कोकणच्या माध्यमातून उजाळा देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पूर्वी पेशवाईत पेशव्यांनी कार्ले यांच्या पूर्वजांना रसाळगडावरून मौजे खेड येथे पाचारण केले. इनामदार कार्ले म्हणून नेमणूक केली. त्यानंतर पुढील कार्ले घराण्यातील वारसांना हल्लीचा मोडकवाडा, ब्राह्मणाळीतील लक्ष्मीनारायण मंदिरामागील कार्लेवाडा, सिद्धिविनायक देवळामागील अनिरुद्ध कार्ले व हरी रंगनाथ कार्ले यांना असे 3 वाडे इनाम म्हणून दिले. यापैकी एका वाड्यात राहणार रंगनाथ कार्ले आपल्या वाड्यात विश्रांती घेत असताना एक सद्गृहस्थ त्यांना भेटण्यासाठी दुपारच्या वेळी आले आणि त्यांनी सांगितलं की मी आजच गणपतीपुळ्याहून आलो आहे. हा पेढ्यांचा प्रसाद आणि नारळ आपणासाठी आणला आहे, त्यांचा स्वीकार करा. परंतु माझ्याजवळ दुर्वा आणि शमीपत्र आहेत, त्यांचे विसर्जन करायचे. जवळपास नदीपात्र कुठे आहे? त्यावर कार्ले यांनी सांगितलं, उजव्या बाजूला मोहल्ल्यातून गेल्यावर पुढील बाजूस नदीपात्र आहे. त्यानंतर बाहेर पडताना त्या सद्गृहस्थाने कार्ले यांना सांगितलं की मी उद्या याच पडवीत येणार आहे. उद्या मंगळवार अंगारकी आहे. मला तुम्हाला दिलेल्या नारळांचा प्रसाद म्हणून दाखवाच. त्यानंतर ते गृहस्थ तेथून गेल्यावर कार्ले यांचे शरीर थोड्या वेळात सुन्न होऊन अंगावर शहारे येऊ लागले. त्या गृहस्थाने सांगितलेल्या वाक्याने त्यांच्या मनाची द्विधा मनस्थिती झाली.
त्यांनी झालेला प्रसंग त्यांच्या पत्नीला सांगितला. ते ऐकून पत्नीने सांगितलं की अहो, उद्या मंगळवार आहे, माझी अंगारकीला उद्याच सांगता करायची आहे. कोणत्या तरी रूपानं तो सद्गृहस्थ आला असेल, त्याची तुम्ही जाऊन भेट घ्या. त्यानंतर तांबे महाडिक मोहल्ल्यातून देवळानजीक खारी नदीपात्राजवळ सांकवावरून त्या सद्गृहस्थाचा शोध घेण्यासाठी ते निघाले. परंतु नदीला भरती आलेली असल्यानं ते परत माघारी परत आले. त्याच रात्री त्या सद्गृहस्थाने स्वप्नात येऊन त्यांना दृष्टांत दिला. माझा शोध घेण्यासाठी तू माझ्या पाठीवर आला होतास, पण भरतीची वेळ असल्यानं खारी मार्गे वाहत जाऊन मी सुसेरी येथील नदीपात्रात दगडगोट्यात मूर्ती स्वरूपात अडकून पडलो आहे. मला बाहेर काढून माझी प्राणप्रतिष्ठा तुझ्याच घरात पुढील भागात पडवीत कर. दुसऱ्या दिवशी कार्ले यांनी सुसेरी नदीजवळ जाऊन पुरुषाभाऊ साठे, वल्लभ मेहता, दाजी पाटणे शेट्टे, सखाराम सोनार, मूर्तिकार सावळाराम दांडेकर, वजीर तांबे, होडीवाले खोत तांबे यांच्या मदतीनं नदीपात्रातील मूर्ती बाहेर काढून सुसेरी येथील साठे यांच्या बैलगाडीतून सुमारे सुसेरी नंबर 1 आणि सुसेरी नंबर 2 मार्गे वजाबा कवळे, हजरीमल मारवाडी, दत्तू विमळे, भाई पावसकर, सावळाराम जोशी, सखाराम जोशी, दामोदर सुरा यांच्या सहकार्याने कासाराळी ब्राह्मणाळी मार्गे सोनाराळीमध्ये आणली. त्यावेळेस नोटिफाईड एरिया शहरामध्ये असल्यानं घरापुढील पडवीत मूर्तीची मागील बाजू रस्ता रुंदीकरणासाठी कार्ले यांनी खेड नगरपालिकेला दानपत्र केले. पुढील भागाचे देऊळ बांधण्यासाठी गुजराती वकील शंकर तलाठी, केशव गिरधर मेहता, महादेव बैलाजी गांधी, मधुर जगजीवन कोठारी, कृष्णाजी आपटे, चिंतामण काणे, राधाबाई चंदुलाल तलाठी, श्रीयुत ओजाळे या सर्व मंडळींनी बऱ्याचशा प्रमाणात आर्थिक मदत देखील केली. चिंतामणी थिएटरचे मालक श्रीयुत चाफकरकर सांगलीहून खेडला आल्यावर अण्णा गुजराती, आबा कार्ले, डॉक्टर नेने यांच्यासोबत देवळामध्ये एकादशी करत असत. लोकमान्य टिळक, सावरकर, साने गुरुजी, महर्षी कर्वे लक्ष्मीनारायण मंदिरामागील बाजूस बर्वे वकिलांकडे आल्यावर भाषणासाठी जात असताना कार्ले यांच्या सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन त्यानंतर पुढे राष्ट्रीय मारुतीच्या पायरीवर उभे राहून सभा घेत. त्यात सिद्धिविनायकाचे दर्शन घेणारे खेड शहरात बरेचसे भाविक आहेत. त्यांना या सिद्धिविनायकाचे कृपाछत्र लाभले आहे. त्यापैकी काणे हॉटेलचे तात्या काणे, आपटे उपहारगृहवाले कृष्णाजी उर्फ अण्णा काणे पहाटे जाताना प्रणम्य शीर्षाची दररोज 11 आवर्तने देवाच्या पायरीवर बसून म्हणत. त्यामध्ये द्वारकानाथ आप्पा गुजराती सामील होत. याच पायरीवर बसणारे काही तरुण वसंतराव काणे, भाऊ मिर्लेकर, चंद्रकांत आप्पा मिर्लेकर, सदानंद मिर्लेकर यांनी चिपळूणला जाऊन काहीतरी व्यवसायधंदा करण्याचा मनोदय व्यक्त केला. त्यानुसार द्वारकानाथ आप्पा गुजराती यांनी तात्या काणे आणि कृष्णा आपटेंना या मुलांना काही मदतीची तरतूद करण्यास सांगितली. दर चतुर्थीला पेढ्यांचा प्रसाद दाखवणारे तीनबत्ती नाक्यावरील स्वच्छ उपहारगृहवाले राजाभाऊ जोशी यांचेच पुत्र आबासाहेब जोशी यांना याच सिद्धिविनायकाने कार्ले यांच्या स्थानावर आधारवड दिलेला आहे. इतकेच काय, नेहमी नगरपालिकेत जाताना देवळाला फेरी मारणारे खेडमधील नागरिक वैभव खेडेकर यांना प्रथम नागरिक या पदावर बसवणाऱ्या सिद्धिविनायकाचा वैभव खेडेकर आणि सोनाराळी मित्रमंडळ अगदी 24 वर्षे माघी गणेशोत्सव वैभवात करतात. सध्या चिपळूण निवासी कार्ले यांचे पुढील पिढीतील भाऊ कार्ले खेडमधील शरद उर्फ डिग्या आपटे यांच्या मदतीनं व्यवस्थापनेचं काम पाहतात.
माझे आजोबा हरिरंगनाथ कार्ले त्यांना 1905 साली चतुर्थीच्या दरम्यानी त्यांना दृष्टांत झाला. आमच्या घराणं गणेश भक्त होतं की मी तुला दर्शन देणार आहे म्हणून, ते जरा बेचैन होते. तर पेशवाईची सनद आमच्या आजोबांकडे होती. तर ते घोड्यावरून त्यावेळी शेतसारा वसुली वगैरे यासाठी जायचे. तर सुसेरीमध्ये जाताना त्यावेळी नेमका साकव पडला होता, त्यामुळे त्यांनी चालत ढोपरवर पाणी होतं, चालत जाताना ते खाली पडले. खाली पडल्यावर त्यांना ही संगमरवरी मूर्ती त्यांना दिसली आणि तो दृष्टांत आठवला. मग त्यांनी ती उचलून घराच्या अंगणामध्ये, हे आमच्या घराच्या अंगणामध्ये देऊळ होतं पहिलं, आणि 1935ला तो रस्ता ॲक्वायर केला गेला. तर तिथपासून सगळे खेडवासियांचं श्रद्धास्थान म्हणून हे सिद्धिविनायक प्रसिद्ध झालं. फक्त हा सिद्धिविनायक हे उजव्या सोंडेचा गणपती असल्यामुळे त्याचे पावित्र्य भयंकर राखायला जातं, म्हणून हा गाभारानंतर केला गेला. आणि त्याच्यानंतर माझे काका आबा कार्ले, माझे वडील असतील मोरेश्वर कार्ले यांनी ही पुढे परंपरा चालू ठेवली. आणि सुरुवातीला इथे मोठ्या प्रमाणात कीर्तनं वगैरे व्हायची आणि अशा रीतीने तो उत्सव परंपरा चालू होती. पण त्याच्यानंतर त्यांची मुलं सगळी की परगावी वगैरे गेल्यामुळे, आम्ही परगावी असल्यामुळे तो उत्सव कालांतराने बंद पडला. परंतु आता गेले काही वर्ष उत्सव जोरात चालू आहे आणि गणेश वगैरे आयोजन जोरात केलं जातं. मी प्रसाद मोरेश्वर कार्ले ही मला वाटतं तिसरी पिढी कारल्यांची, आणि हा संपूर्ण खेड परिसरामध्ये प्रसिद्ध असा सिद्धिविनायक आहे. पेशवाईची सनद मिळाल्यामुळे या खेड परिसरात, खेड असेल, रसाळगड असेल, या परिसरात आमची म्हणजे कारल्यांची, कारलेवाड्यातले कारले असतील, आम्ही असो, शेकडो गुंठे जमीन म्हणजे भरपूर एकर म्हणतात, काही बरीचशी कुळ कायद्याखाली गेली. कार्ले इनामदार असं पूर्वी आडनाव होतं, पण कालांतराने इनामं गेली, होती गेली आणि मग अशा सगळे बाहेरगावी वगैरे गेल्यामुळे शेतीकडे दुर्लक्ष झालं ते. आणि मूळ खेडजाई देवस्थानच्या बाबतीत सुद्धा जे पहिलं शेत आहे ते हरिरंगनाथ कार्ले म्हणून त्याच्यावर नाव, म्हणजे ते त्यावेळी तत्कालीन गुरुवांना ते आपण ह्याच्यासाठी द्यायचे ना, म्हणजे जेवणासाठी वगैरे काही सोय म्हणून ते पहिले खेडजाईचे मानकरी हे कार्ले आहेत. आणि अशा रीतीने ही खोतीची परंपरा चालू, पेशवाईची परंपरा चालू असून हा सिद्धिविनायक 1905 पासून स्थापन केलेला आहे आणि तो सर्वांना नवसाला पावणारा आहे. फक्त त्याचं जेवढं तुम्ही पावित्र्य राखाल त्याचे दुप्पट तो फळ देतो, म्हणजे जेवढं सोहळं राखून तुम्ही कराल त्याचं जास्तीत जास्त फळ तो देतो. आणि हा असा सिद्धिविनायक सर्व भक्तांना सुख समृद्धी ऐश्वर शांती देवो ही सिद्धिविनायक देवस्थानतर्फे सिद्धिविनायक चरणी प्रार्थना.
पेशव्यांनी कार्ले यांना जागा जमिनीबरोबर 3 वाडे देखील इनाम म्हणून दिले. पेशवे काळातील हे वाडे आजही कार्ले यांच्या इतिहासाचे साक्षीदार म्हणून उभे आहेत. कसे आहेत हे वाडे आणि आता त्यांची परिस्थिती काय आहे याचा माझे कोकणचा हा संक्षिप्त आढावा आणि यांची माहिती दिली आहे कार्ले यांचे वंशज भरत कार्ले यांनी. पाहूयात.
आता हा खेडला मध्यवर्ती, आता इकडे कासाराळी, सोनाराळी आणि ब्राह्मणाळी हा खालचा जो भाग आहे खेड शहरातला, त्यात ही ब्राह्मणाळी त्याच्या मध्यवर्ती असा लक्ष्मण देवळाच्या बाजूला हद्दीला लागून हा कार्लेवाडा म्हणून आमचा आहे. इथनं आपण प्रवेश करतो. हा दिंडी दरवाजा आहे. ह्याची जी याच्यावर असणारी भालं, आता ज्या तुम्ही पडदी म्हणतो आपण वर टाकतो, ही 5 बाय 5ची भालं होती. आता काही जीर्णावस्थेत आहेत, काही कोसळले आहेत, पण असं कुठलाही भाग अजून कोसळलेला नाही. आणि सगळं हे जे बांधकाम आहे हे मातीचं याचं बांधकाम, वीट किंवा तुमचं सिमेंट कॉन्क्रीट असं काही नाही. आता याला एवढी वर्ष झाली. आता इथे जे कार्लेवाड्यात राहणार आहे, इथनं तुम्ही एंट्री केलात, इथनं एंट्री केलात तुम्ही की ह्या एंट्रीतनं आले की ह्या दोन्ही बाजूला मध्ये असा वाड्याचा चौक, चौक म्हणजे तिथे देवाचे सगळे कार्यक्रम किंवा अन्य काही कार्यक्रम असतील तर ते करायचे. त्याच्या पलीकडे गेलात की मोठा विस्तीर्ण असा आड आहे आणि त्या आडात पोहायला म्हणजे मोठ्या विहिरी, जसं आपण म्हणतो साठ, म्हणजे तालुक्यातले लोक म्हटलात तरी तिथे काही वर्षापूर्वी पोहायला यायचे. आम्ही बघितलं, आमच्या आधीचे लोक काही सांगतात. म्हणजे त्यानंतर मग ह्या ज्या पिढ्या आहेत, आत्ता ज्या राहणाऱ्या आहेत त्या 5वी 6वी पिढ्या आहेत. आता प्रत्येकाची कोणाचे मुलं बाहेर आहेत, मग ते व्यवसायानिमित्त आहेत, धंद्यानिमित्त आहेत, त्यामुळे ते कोणी राहत नाही. डागडुजी केलेली आहे, जे राहतात त्यांनी डागडुजी केलेली आहे. म्हणजे ही त्यांची पतवंड, खापर पतवंड अशी ते सगळे लोक आहेत. इकडे बेंदरकर आहेत, इकडे कार्ले, आता विनय कार्ले म्हणून आहेत, त्यांच्या पणजोबांच्या आजी चौथं इथे विनय कार्ले ही 5वी पिढी असेल मला वाटतं. आणि इकडे नागेश कार्ले म्हणून जे मध्यवर्ती बँकेत होते आपल्याकडे, ते नागेश कार्ले, त्यांची ही चौथी पिढी, चौथी पाचवी पिढीच आहे. पण आता ते मुलगा पुण्याला गेला, ते दोघं, त्यामुळे तेही पुण्याला गेलेत. ते वर्षातनं एकदा येतात आणि राहतात, त्यामुळे त्यांनी डागडुजी केलेली आहे. पण हे सगळं दगडमातीचं बांधकाम आहे, कुठेही RCC वगैरे म्हणाल तुम्ही तर तसं काही नाही आहे. आणि आता जो तुम्हाला सांगायची हकीकत म्हणजे याचा जो दरवाजा होता, दिंडी दरवाजा, हा जो दुरुस्त करायला कुठल्याही मेस्त्रीला, म्हणजे जेव्हा तो प्रयत्न झाला की बाबा आम्हाला याची खुंटी घालून दे, तर कुठल्याही मेस्त्रीला ते घालायला जमलं नाही. त्यामुळे ते दरवाजे आता काढून ठेवण्यात आलेले आहेत. आता ते आतमध्ये असल्यामुळे आपल्याला दाखवता येत नाहीत, नाहीतर एवढा मोठा असा विस्तीर्ण हा कार्लेवाडा आहे. आता जेव्हा शिमग्याची पालखी येते तेव्हा ते सगळे आमची चाकरमानी येतात इथे, आणि त्या दिवशी सगळे पालखीचं पूजन करून तिथे पालखी बसते वाड्यात, त्याची पूजा केली जाते. कार्ले मानकरी असल्यामुळे पालखीची पूजा केली जाते, चहापान होतं लोकांना, आणि मग ती पालखी पुढे सीमेवर जाते. अशा रीतीने हा कार्लेवाडा आपल्या खेडमध्ये तरी कुणाला माहिती नाही असं होणार नाही. असा हा पिढ्यानपिढ्या वारसा जपलेला आहे, त्यांची नातवंड जपतायत. आता जो तो धंदा व्यवसायानिमित्त बाहेर असल्यामुळे हा काही जीर्ण झालेला आपल्याला आढळतो. पेशव्यांनी आता कारल्यांना इनाम म्हणजे नांदगाव, आपल्याला माहिती असेल, आपल्या खाडीपट्ट्याकडे जाताना नांदगाव हा गाव कारल्या, तिथपासून सगळा महसूल गोळा करायचा पेशव्यांचा. म्हणजे तेव्हाच्या काळात त्या महसुलाची काय कल्पना होत्या किंवा काय, तो घेतला आणि त्यातला काही भाग हा कारल्यांना असायचा. आज जे खेडजाई देवीचे मानकरी आपण म्हणतो कारले आम्ही, त्यामुळे ते मानकरी ते सुद्धा आपल्याला पेशव्यातर्फेच आलेलं आहे. म्हणजे हा काही वर्षापूर्वीचा आहे. आमचं खेडजाई देऊळ आहे, त्या खेडजाई देवळाला छत्रपतींचे पाय लागलेले आहेत. म्हणजे त्यावेळी ते कसं नुसती मूर्ती असेल किंवा कसं, अशा आख्यायिका आहे या सगळ्या कारल्यांची. त्या कारल्यांना हा तो महसूल म्हणून तर पूर्वी जे काही हे असायचे महाजन महसूल, त्यांना वेगवेगळी आडनावं दिलेली असायची. त्यामुळे आम्ही कारले इनामदार. पण आता काय इनामं पण ते नंतर मग जशी जशी सरकार होत गेली, लोकशाही सगळ्या सुधारणा होत गेल्या, तस तशा ते सगळी खालसा झाली. आणि आज पण आम्ही अभिमानाने सांगतो आम्ही कारले इनामदार.
कौटुंबिक वाद न्यायालयात येण्यापूर्वी आपापसातच मिटावे व वादाचे रूपांतर संवादात व्हावे यासाठी कौटुंबिक न्यायालय बेलापूर या ठिकाणी सुकून प्रकल्प सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. यामध्ये डॉक्टर, मानसोपचार तज्ज्ञ अशी टीम काम करणार आहे. न्यायमूर्ती श्रीमती रेवती मोहिते डेरे यांनी सेंटरच्या उद्घाटनाला प्रमुख उपस्थिती लावली आहे.
Lies a path both fair and wise, where peace is found.
आणि सर्वप्रथम मी आधी बेलापूर फॅमिली कोर्ट आणि हायकोर्टाचं काय अभिवादन करू इच्छिते, अभिनंदन करू इच्छिते की सुकूनसारखा इतका चांगला प्रकल्प हा बेलापूरमध्ये आज सुरू झालेला आहे. आणि या प्रकल्पाच्या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की कौटुंबिक वादातून ज्या समस्या उद्भवतात त्याच्याकरता जेव्हा लोक फॅमिली कोर्टामध्ये येतात त्यावेळेला ऑलरेडी ते वाद कुठेतरी एका विकोपाला पोचलेले असतात आणि लोकांच्या मनामध्ये असं असतं की या वादाला उत्तर नाही. तर सुकूनच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की या वादाला उत्तर आहे आणि जर सामंजस्याने एकत्र येऊन काहीतरी चर्चा केली तर या वादातून काहीतरी उत्तरं पण निघू शकतात. या वादाचा परिणाम हा फक्त त्या जोडप्यावर होत असतो असं नाही, तर त्यांच्या कुटुंबियांवर, मुलांवरही होत असतो. सो सुकूनचे जे आमचे सायकॉलॉजिस्ट तज्ज्ञ आहेत, काउन्सिलर्स, तर त्यांच्याकडे आल्यानंतर ही सर्व्हिस फ्री आहे, गोपनीय आहे आणि मुख्य म्हणजे तुमचं मन मोकळं होईल तितका वेळ, तितक्या वेळा तुम्ही इथे येऊ शकता, बोलू शकता. त्यातून नक्कीच काहीतरी समस्येचं समाधान मिळायला आपल्याला मदत होईल. आणि हे जे वाद वर्षानुवर्ष कौटुंबिक न्यायालयामध्ये चालू राहतात आणि त्याचे जे सगळे परिणाम आहेत ते कुटुंबाला आणि मुलांना भोगावे लागतात, त्यातून कुठेतरी एक राहत मिळायला सुकूनच्या माध्यमातून मदत व्हावी हे सुकूनचं मुख्य उद्दिष्ट आहे.
सुकून प्रोजेक्ट हे एक पोस्ट लिटिगेशन काउन्सिलिंगसाठी आहे. म्हणजे न्यायालयात दाखल झालेले जे प्रकरण आहेत, फक्त कौटुंबिक न्यायालयच नाही तर जिल्हा न्यायालय आणि JMFC यांच्याकडेही जितके डोमेस्टिक व्हायलन्सची वगैरे केसेस आहेत ते सगळे यांच्याकडे आम्ही रेफर करणार आहोत सामंजस्याने मिटवण्यासाठी. की आपण पाहतो की नवरा बायकोमध्ये भांडण खूप असतो आणि त्यांचं भांडण रागात रूपांतर होतं, म्हणजे एकमेकांची दुश्मनी झाल्यासारखे मला याला धडा शिकवायचंच आहे म्हणून ते इथे भांडत आहेत आमच्याकडे. आम्ही तसं प्रयत्न करतो की त्यांना मिटवण्याचं आणि आम्ही सक्सेस होतो. तर आता इथे आमच्याकडे आज रोजी कौटुंबिक न्यायालय बेलापूर येथे 1895 केसेस पेंडिंग आहेत आणि सरासरी पाहिलं तर दररोज आम्ही 5 ते 10 तरी केसेस सुकूनला रेफर करणार आहोत. आमच्याकडे ऑलरेडी मॅरेज काउन्सिलर्स आहेत जे रोजचे 20-25 मॅटर्स हँडल करतातच, काउन्सिलिंग करतेच. फॅमिली कोर्ट्स ॲक्टमध्ये काउन्सिलिंग हा एक कंपल्सरी मुद्दा आहे, म्हणजे मिटवण्यासाठी आम्ही केस आमच्याकडे जशी येते पहिलं काम आम्ही त्यांना मिटवण्यासाठी पाठवतो की त्यांना काही बोलायला संधी दिली, एकमेकांशी बोलून मिटत असेल तर ते मिटवून घेण्याचा आमचा पहिला प्रयत्न असतो. नाही मिटलं, मॅरेज काउन्सिलरकडेही नाही मिटलं तर नंतर परत आम्ही न्यायालयातही, म्हणजे बिंग फॅमिली कोर्ट जज मीही ते प्रयत्न करते, म्हणजे आम्ही शेवटच्या दिवशीपर्यंत निकाल लागेपर्यंत प्रयत्न करतो की हे सामंजस्याने सुटायला पाहिजे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.